नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकरी आपली बोर घेत आहेत. मग अशा वेळी काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागतं बी, भरपूर पाणी लागतं, तर काही शेतकऱ्यांचा कोरडा देखील जातो. पण तरीही काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागून देखील ज्यावेळेस आपण मोटर टाकतो त्यावेळेस मोटर आपली पाच सहा तास फुल चलती आणि नंतर आपल्या बोरचं पाणी कमी येतं. तर आज आपण याच्यावरती व्हिडिओ करीत आहे की याचं कारण काय. तर शेतकरी मित्रांनो, जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. ज्यावेळेस आपल्या बोरमध्ये आपण मोटर टाकतो त्यावेळेस आपण मोटर स्विच फिरवलेली असते, त्याच्यामुळे खाली जी जमिनीमध्ये आपल्या जो काय काय वेळेस आपला बोर ढवावरती देखील जात असतो, जेणेकरून सुरुवातीला पाणी भरपूर चालतं आणि नंतर पाणी कमी येतं. कारण खाली जमिनीमध्ये देखील मोठे मोठे सप असतात. सप असल्यामुळे जो काही स्टॉक असतो त्याच्या सपामध्ये ढवामध्ये त्याला येणारा जो झरा बारका असतो तो छोटा झरा असतो आणि त्याच्यामुळे तो त्यातला स्टॉक मोटरनी सगळा वाढला की नंतर मग ती झऱ्याचं पाणी कमी येत असतं आणि स्टॉक देखील उडतो. त्याच्यामुळे आपली मोटर पाणी कमी मारते किंवा आपल्या बोरला पाणी कमी असतं. तर आपल्याला काय वाटतं की आता समजा आपल्या बोरचं पाणी कमी आलं, दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याने आपल्या शेजारी बोर घेतला की आपल्या शेतकऱ्यांना वाटतं की माझ्या बोरचं पाणी त्या बोरला गेलं, पण तसं नसतं. ज्या वेळेस आपण मोटर टाकतो त्यावेळेस आपल्या बोरमध्ये ढहू देखील असू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण करायचं काय, आपल्या बोरला जर पाणी कमी आलं की आपण मोटर काढतो, मग मोटर टाकत नाही. पण आपण तसं न करता मोटर ही बोरमध्ये ठेवायचीच, पण आपण मोटर ठेवून बोरचं पाणी ही कमी पद्धतीने उपसायचं, म्हणजे उलटी मोटर करून तुम्ही चालू करून फिरून बघा, नक्की तुमची मोटर चालणार आहे. जेणेकरून सुरुवातीला तुमची जर मोटर दोन ते अडीच इंची पाणी बोरमधनं बाहेर काढत असेल तर तुम्ही त्याला एक ते दीड इंचीच पाणी बाहेर काढा, नक्की तुमचे बोर चालणार आहे. आणि याच्यामुळे तुमच्या बोरचा आवाका देखील तुटणार नाही, म्हणजे तुमच्या बोरचा स्टॉक देखील उडणार नाही. कारण दिवसांदिवस जमिनीमध्ये आता भरपूर शेतकरी बोर घेत आहेत, अशा वेळी जमिनीमधली पाण्याची पातळी देखील खूप खोल गेलेली आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्या बोरला पाणी लागलेलं असेल आणि जर मोटर नाही चालली तर उलटी मोटर करून तुम्ही चालू करून फिरून बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.